हाय, नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता इथं सकाळचे सगळं कामे माझी झालेली आहेत आणि त्यानंतर आत्ता लागलेली आहे मी स्वयंपाकाला. तर आता मी वरण भाताचं कुकर लावते. स्वयंपाक करायचं सकाळचं म्हणलं की पहिल्यांदा हे कुकरच लावलं जातं माझ्या घरी, तर त्याचप्रमाणे स्वयंपाकाची सुरुवातच इथून होते. तर आता मला भाजी पण करायची होती, तर मी 3 in 1 काम करत आहे. तर कुकरमध्ये वरण भात पण लावले आणि बटाटे पण लावलेले आहेत, जेणेकरून आपलं टाईम सेविंग पण होईल आणि त्याचबरोबर आपलं गॅसची बचतसुद्धा होईल. तर आता इथे बघू शकता, एक कुकरमध्ये मी सगळं लावलेलं आहे आणि आज मला जरा एक्स्ट्राचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे कुकरसुद्धा मी मोठं लावलेलं आहे. तर आता कुकरच्या शिट्ट्या होईस तर आपल्याला इथं भाजीची सगळी कटिंग करून घ्यायची आहे. चॉपिंग जे काही कांदा टोमॅटो जे काही लागणार आहे ते सगळं चॉपिंग करून घेत आहे. तर आता बाकीचे सगळी मी चॉपिंग करून घेते, कांदा वगैरे कट करून घेते. आज मला बटाट्याची भाजी करायची होती. तसं तर मी खूप काही ठरवलेलं होतं, पण म्हणतात ना, जेव्हा जे जे आपण प्रत्येक वेळेस आपण जे काही ठरवले तेच होईलच असं काही नसतं. तर आता चॉपिंग वगैरे सगळी झालेली आहे भाजीची आणि वरण या दोन्हींची चॉपिंग मी करून घेतलेली आहे. आणि लगेच मी आता वरणाला आणि भाजीला फोडणी वगैरे टाकते. त्याच्या अगोदर पीठ मळून घेते. आपलं कुकर झालेलं आहे, कुकरची हवा जाईस तर पीठ वगैरे मळून घेते, जेणेकरून आपलं टाईम सेविंग पण होईल आणि पीठ वगैरे पण मळून घेते. तुम्हाला आधीच सांगितले मला थोडंसं एक्स्ट्रा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळं आजचा स्वयंपाक थोडासा जास्त आहे.
तर कुकर आपलं झालेलं आहे.
तर पीठ वगैरे मळून घेतले तर पीठ साईडला ठेवून दिलं आणि लगेच मी वरणाच्या फोडणीची तयारी करून घेते.
कुकरमधले मी बटाटे वगैरे काढले, बटाट्याची साल वगैरे पण काढून ठेवले आणि आता आपल्याला वरण करायचं आहे.
तर आता मला थोडंसं बाहेर जायचं आहे, थोडंसं काम आहे, त्यामुळं मला थोडीशी घाई आहे आज लवकर, त्यामुळे पटपट स्वयंपाक करायचा आहे. तर आता इथे बघू शकते मी एका साईडला कढई ठेवलेली आहे आणि एक दुसऱ्या साईडला छोटी कढई ठेवलेली आहे. तर एका साईडला मी वरण करणार आहे आणि लगेच दुसऱ्या साईडला मी <coughs> साईड बाय साईड लगेच भाजी पण करून घेणार आहे. दोन्ही कामं मी एकदाच करणार आहे, दोन्ही गॅस पण एकदाच चालू आहे. तर आपल्याला अशा प्रकारचे टाईम म्हणजे म्हणतात ना मल्टीटास्किंग कामे आपल्याला अशा प्रकारचे करावीच लागतात आणि प्रत्येक गृहिणी ही करतच राहते. तर इथं वरणाला फोडणी देते. तर वरणाला फोडणी ज्या प्रकारे आपण नेहमी देतो त्याच प्रकारे बेसिक जे मसाले टाकून, कोथिंबीर वगैरे टाकून, टोमॅटो टाकून फोडणीचं वरण करणार आहे. तर इकडं वरण होत आहे तोपर्यंत इकडे आपली भाजीची कढई पण तापलेली आहे. तर इकडे वरणाला फोडणी दिलेली आहे मी, वरण झालेलं आहे आणि जेवढं आपले कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे मी त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. कधीही वरण करताना गरम पाणी टाकायचं, कारण जर आपण थंड पाणी टाकलं तर वरणाची टेस्ट बिघडते. तर वरण झालेलं आहे. त्याचप्रकारे लगेच मी इकडल्या साईडला कांदा परतून घेते. आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करायची आहे. <coughs> तर ज्या प्रकारे आपण बटाट्याची सुकी भाजी करतो कांदा वगैरे टाकून, तर त्याच प्रकारे मी सिंपल अशी बटाट्याची भाजी करून घेत आहे. तर इथं आता आपली भाजी आणि वरण दोन्हीही झालेलं आहे. तर लगेच मी चपात्या वगैरे करून घेणार आहे, कारण मला थोडंसं बाहेर जायचं आहे.
सकाळच्या स्वयंपाकामध्ये तुमच्यासोबत भाजी आणि वरण दाखवलं होतं, पण त्याची रेसिपी पण दाखवली नाही पूर्ण. आणि सगळा स्वयंपाक झाला. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी काहीही शूट केलेलं नाही. मला थोडंसं बाहेर जायचं होतं, मी सकाळी पण सांगितलं होतं तुम्हाला. तर मी बाहेर वगैरे जाऊन आले, माझं बाहेरचं सगळं काम झालं आणि त्यानंतर आता वाजलेले आहेत 5. तर 5 वाजता मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर मधला टाईममध्ये मी काहीही शूट केलेलं नाही. तर आता भांडे वगैरे घासून ठेवलेले होते, सुकलेले आहेत, पाणी वगैरे सगळं सुकलेलं आहे. तर आता हे जागेवर मी ठेवून देते सगळे, कारण किचन ओटा नेहमी रिकामा रिकामा छान वाटतो. आणि मलासुद्धा जे आता हे भांडे आपण जेव्हा जागेवर ठेवून देऊ तेव्हाच आपल्याला दुसऱ्या नवीन भांड्याला जागा होईल. तर हे भांडे सगळे मी जागेवर ठेवून देते. आणि आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे पुढे. तर आपण रात्र पूर्ण ओव्हरनाईटला आपण दही बांधून ठेवलेलं होतं, चक्का तयार केलेला होता. तर चक्का कशाला करायचा आहे, तर आता आपल्याला श्रीखंड करायचा आहे, त्यासाठी आपल्याला चक्का लागणार आहे. तर मी दही पूर्ण दही बांधलेलं होतं सुती कपड्यामध्ये, तर दही बांधून ठेवलेलं होतं आणि ते आता तुम्ही इथे बघू शकता. मग थोडासा कॅमेरा इथं हललेला आहे. तर आता मी दही बांधून ठेवलेलं होतं ते काढले. आता आपल्याला श्रीखंड करायचं आहे आणि श्रीखंड करण्यासाठी आपल्याला लागणार आहे साखर. तर मी इथं साखर वाटून घेते. तर मी अंदाजे साखर वाटून घेते, जेवढी लागेल तेवढी आपण त्यामध्ये मिक्स करू. तर साखर वगैरे वाटून घेते आणि त्याचबरोबर आपल्याला आज कोणत्या फ्लेवरचं श्रीखंड करायचं, तर इलायची फ्लेवरचं श्रीखंड करायचं आहे. बाकी कोणतंच फ्लेवर मी ड्रायफ्रूट्स वगैरे काही यूज करणार नाही, फक्त इलायचीचं फ्लेवर करणार आहे. तर सगळी साखर वाटून घेतली आणि थोडीशी साखरमध्ये मिक्स करून इलायची वाटून घेणार आहे मी. तर इलायचीचे जे 10-12 इलायची मी पूर्ण तर त्यामध्ये टाकून घेतले उकलून. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर कधीही माझ्याकडे नेहमी इलायचीची पावडर तयार राहते, पण आता माझी ऑलरेडी पावडर संपलेली होती, त्यामुळं मला आता लगेच वाटून घ्यावं. आणि कधीही इलायची जेव्हा आपण पावडर तयार करतो ना, त्यावेळेस इलायची थोडंसं गरम तव्यावर गरम करायची, जास्त गरम करायची नाही, फक्त थोडंसं गरम करायची आणि ते सालासकट वाटायचं, म्हणजे सालसुद्धा व्यवस्थित वाटले जातात त्याचे आणि त्याचा एकदम जास्त फ्लेवर येतो इलायचीचा. तर आता इलायची मी माझ्याकडे पावडर वगैरे पण तयार नव्हती आणि गरम करायसारखा टाईम नव्हता, त्यामुळं मी फक्त इलायची पूर्ण उकळलेलं आणि मधलं मधलं ते बी तेच वाटून घेतलेले आहे आणि जे सालं आहेत ते साखरमध्ये टाकून ठेवले, जेणेकरून आपण ती साखर चहाला यूज करू शकतो. तर आता इथं साखर वगैरे वाटून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. साखर वाटून घेतलेली आहे आणि इथे बघू शकताय आपला चक्का पूर्ण तयार झालेला आहे.
पूर्ण रात्रभर मी हे दही बांधून ठेवलेलं होतं. तर हा चक्का पूर्ण तयार झालेला आहे. तर जे सुती कपड्याला आपल्याला थोडंसं लागलेलं आहे ते मी चमच्याच्या साहाय्याने सगळं काढून घेते. तर हे काढून घेणार आहे सगळं. आणि आता हे चक्का आपल्याला चक्कामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर चक्का कसा तयार केला हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच, किंवा अगोदर जर तो व्हिडिओ अगोदर जर अपलोड झालेला असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता इथे बघू शकता मी चक्का पूर्ण फोडून हे करून मिक्स करून घेते आहे. त्याला आपल्याला एकदम हलवून घ्यायचे चमच्यानं व्यवस्थित, की जेणेकरून त्याचं एकदम क्रीमी स्ट्रक्चर येईल. त्याला व्यवस्थित चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तर आपल्याला ते बेसन करायचं जे आपल्याकडं असतं ना ते माझ्याकडे नाही, त्यामुळं मी इथं चमच्याचाच वापर करते आणि त्याला व्यवस्थित हलवून घेते. आता हे आपल्याला मिक्सरमधून सुद्धा काढता आलं असतं, पण मला असं वाटते की मला असं पर्सनली वाटतं, जेव्हा आपण मिक्सरमधून हे चक्का काढतो ना तेव्हा थोडंसं सैल पडतं, ते पातळ होतं श्रीखंड, त्यामुळं मला मिक्सरमधून काढलेलं आवडत नाही. ते सुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत मिक्सरमधून काढलेली सुद्धा रेसिपी मी कधीतरी शेअर करेन, पण जास्त करून मला हे अशा प्रकारेच केलेलं आवडतं. कधीतरी ठीक आहे, आपल्याला कोणतं वेगळं फ्लेवर करायचं असेल, मँगो फ्लेवर करायचा असेल त्यावेळेस, पण जास्त करून मी अशा प्रकारे श्रीखंड करते. तर आता ही साखर वगैरे मध्ये मिक्स केले. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. आपला चक्का किती आंबट आहे, दही जास्त आंबट नसेल तर चक्कासुद्धा जास्त आंबट होणार नाही. त्यामुळं जर आपलं जास्त आंबट असेल तर जास्त साखर लागेल, किंवा जर थोडंसं कमी आंबट असेल तर थोडीशी कमी साखर लागेल. साखर ही तुमच्या आवडीनुसार आणि आपला चक्का जसा जसा आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर मिक्स करायची आहे. तर इथं मी साखर वगैरे मिक्स केले आणि चमच्यानं पूर्ण त्याला स्विक करून घेते, पूर्ण मिक्स करून घेते. त्याला एक साईडनं पूर्ण हलवून घेते, जेणेकरून त्यामध्ये पूर्ण एकदम क्रीमी क्रीमी स्ट्रक्चर येईल. तर आता पूर्ण हे क्रीमी स्ट्रक्चर झालेलं आहे, साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर आता यामध्ये आपण जी साखरमध्ये विलायची पावडर वाटून घेतलेली होती ते यामध्ये टाकायची आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बाहेरचा थोडासा आवाज येत असेल, गर्दा भरपूर आहे बाहेर. मी व्हॉइस ओव्हरसुद्धा करताना खूप सारा आवाज बाहेरचा असतो. किती जरी म्हणलं तरी आवाज येऊ नये किंवा व्हॉइस ओव्हर करताना तर शांतता नसते, त्यामुळे थोडासा इग्नोर करा तो. तर इथं पूर्ण ट्विस्ट केलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपलं श्रीखंड जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला जे जर हे ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, किंवा ड्रायफ्रुट्स फ्लेवर करायचे असेल तर तेही करू शकता. पण मला एकदम प्लेन इलायची फ्लेवर करायचं होतं म्हणून मी केलेलं आहे. आणि इथं माझ्याकडे एक कंटेनर होतं, जे आपण पार्सल वगैरे आणतो त्या प्रकारचं कंटेनर होतं, त्याच्यामध्ये मी पूर्ण काढलेलं आहे आणि हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. 4-5 तास किंवा 3-4 तास फ्रीजमध्ये ठेवलं की एकदम थंड होईल आणि थंड झाल्यानंतर श्रीखंड खाण्याची मज्जा आहे. तर आता हे पूर्ण मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी, कारण बघा आज खूप काही ठरवलेलं होतं पण काहीही करणं झालेलं नाही.
यूट्यूब फॅमिलीला ईदच्या, रमजान ईदच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी काही खूप काही ठरवलं होतं, मला शिरकुंबा वगैरे पण करायचा होता, पण आज ते काही झालंच नाही. आणि आता सध्या मी तुम्हाला श्रीखंड तयार केलेली रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केले, तर ते तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपलं जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.